जयंती वेगळी रंग वेगळा, कार्यकर्ते सारे धुंद झाले. जयंती वेगळी रंग वेगळा, कार्यकर्ते सारे धुंद झाले. जातीच्या त्या चौकटीत महापुरुषांना बंद केले. आजकाल सगळे महापुरुष जाती जातीमध्ये वाटून घेतलेले पाहायला मिळतात. ज्या जातीमध्ये महापुरुषाचा जन्म झालेला आहे त्याच जातीचे लोक त्या महापुरुषाची जयंती मोठ्या उत्साहामध्ये साजरी करतात. एखाद्या जातीच्या महापुरुषाची जयंती जर धुमधडाक्यात साजरी झाली तर दुसऱ्या जातीचे लोक विचार करतात की यांच्यापेक्षा आपली जयंती जोरदार झाली पाहिजे आणि मग त्यासाठी ते तयारी करतात. आणि मग या जयंत्यांचं स्वरूप पाहिलं की नाईलाजानं म्हणावं असं वाटतं, डीजे, ऑर्केस्ट्रा आणि धिंगाणा, फटाके वाजतात जोरात. डीजे, ऑर्केस्ट्रा आणि धिंगाणा, फटाके वाजतात जोरात. महापुरुषांनाही प्रश्न पडतो, जयंती होती का वरात? आजकाल आम्ही जयंती आणि वरातीमध्ये कुठला फरकच ठेवलेला नाही, कारण वरातीला जो डीजे लावला जातो तोच डीजे जयंतीला लावलेला असतो. वरातीला जी गाणी वाजवतात तीच गाणी जयंतीला वाजवतात. वरातीला जी पोरं नाचतात तीच पोरं जयंतीला नाचतात. वरातीला बरेच जण पिलेले असतात, जयंतीला सुद्धा काही जण पिलेले असतात. वरातीला पिण्याचा खर्च नवरदेवानं केलेला असतो, जयंतीला पिण्याचा खर्च कुठून होतो कुणास ठाऊक. वरात रात्रीची, जयंती रात्रीची, केलेले कुटाणे कुणाला कळायलाच नको. वरातीला रथामध्ये नवरा बायको बसलेले असतात आणि वरात त्यांच्यासाठी असते, त्यामुळे त्यांना पळून जाता येत नाही. आणि जयंतीला रथामध्ये महापुरुषाचा फोटो किंवा पुतळा असतो, तो निर्जीव असतो, त्यामुळे त्यालाही पळून जाता येत नाही. जयंती आणि वरातीमधला फरक आम्ही अशा पद्धतीनं संपवून टाकलेला आहे. महापुरुष हे डोक्यावर घेऊन नाचण्यासाठी नाहीत, तर महापुरुषांचे विचार डोक्यात घेण्यासाठी आहेत, ही गोष्टच आम्हाला समजलेली नाही. म्हणून आमचा जोर नाचण्यावर आहे. हा नाचण्यावरचा जोर कमी करून आम्ही जर तो वाचण्यावर दिला, नाचण्यापेक्षा वाचण्याला जर महत्व आम्ही दिलं तर खऱ्या अर्थानं आम्हाला आमचे महापुरुष कळतील, खऱ्या अर्थानं आम्हाला आमचे महापुरुष समजतील आणि मग आम्ही आमच्या महापुरुषांच्या विचाराप्रमाणे वागू शकू असं मला वाटतंय. बघा, तुम्हालाही हे पटतंय का? भेटूया पुन्हा.